सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गीता आणि सुशील नववी पास परिस्थितीमुळे शिक्षण सोडावे लागले. मिळेल ते काम करत होते, पण उत्पन्न अनिश्चित होते. त्यांचे भविष्य अंधकारमय होते. एक दिवस त्यांना साहेब रिसर्च सेंटरची माहिती मिळाली. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठच्या patient assistant कोर्सबद्दल त्यांना समजले. दहावी पास नसतानाही हा नोकरीभिमुख कोर्स करता येतो हे ऐकून त्यांना आशा मिळाली. रविवारी दोन तास शिकून किंवा ऑनलाईन लेक्चर पाहून त्यांनी हा कोर्स पूर्ण केला. नामात्र फी हप्त्यांमध्ये भरली. सात महिन्यातच त्यांना हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली. जिथे कामासाठी भटकावे लागत होते, तिथे आता सन्मानाने नोकरी मिळाली. मित्रांनो, योग्य निवड करण्याची संधी आपल्याला मिळते. Y C M O U संस्थेसोबत जोडून तुम्ही आपले भविष्य घडवू शकता. आजच साहेब रिसर्च सेंटरशी संपर्क साधा आणि आपल्या स्वप्नांना नवीन दिशा द्या.